मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राजकारणामध्ये मुंढे या नावाभोवती चर्चा फिरते आहे. गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांचं नाव सातत्याने वादाच्या चर्चेत येत आहे. त्यातच पुन्हा एकदा मुंढेभोवती भगवानगडाचं नावसुद्धा आता चर्चेला आलं आहे. अशातच पंकजा मुंडे ह्या ज्या भाजपच्या मंत्री आहेत, तर त्यांचं एक वक्तव्य नवीन राजकीय समीकरणाचा संकेत देणारं ठरतं आहे. माझ्या वडिलांच्या समर्थकांची ताकद एवढी मोठी आहे की मी स्वतंत्र पक्ष स्थापन करू शकते. पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी चर्चेला सुरुवात झालेली आहे. नाशिक येथील स्वामी समर्थ केंद्राच्या कार्यक्रमात बोलताना पंकजा मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं की गोपीनाथ मुंडे यांचे चाहते केवळ त्यांची मुलगी म्हणून माझ्याकडे पाहत नाहीत, तर त्यांच्या कार्याच्या वारशामुळे ते माझ्यासोबत आहेत. त्या पुढे असेही म्हणाल्या की गोपीनाथ मुंडे यांच्या समर्थकांची एक स्वतःची एक ताकद आहे आणि ती ताकद मोठ्या राजकीय समीकरणाला जन्म देऊ शकते, असं त्यांनी जोर देऊन सांगितलं. हे वक्तव्य केवळ त्यांच्या वडिलांचा सन्मान करण्यासाठी होते की भाजपला अप्रत्यक्ष इशारा देण्याचा त्यांचा या माध्यमातून प्रयत्न होता, यावर अद्याप स्पष्टता आलेली नसली तरी राजकीय वर्तुळामध्ये या वक्तव्यामुळे एका नवीन चर्चेला दिशा मिळाली आहे. भाजपकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया याबाबत आलेली जरी नसली तरी त्यामुळे हा विषय जास्तीत जास्त गूढ वाटतो. राजकारणामध्ये सहज बोलून जाणं हे एवढं सोपं नसतं, कारण प्रत्येक गोष्टीचा अर्थ आणि अन्वयार्थ हा काढला जात असतो आणि महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका नव्या वळणाच्या दिशेवर येऊन ठेपलेलं आहे आणि अशा या वक्तव्यामुळे काही शक्यता निर्माण होतात. त्या म्हणजे पंकजा मुंडे भाजपामध्ये राहून स्वतःची ताकद सिद्ध करू इच्छितात का, किंवा त्या स्वतंत्र राजकीय वाटचाल करण्याच्या विचारात आहेत का? मात्र एक गोष्ट निश्चित आहे की गोपीनाथ मुंडे यांचे निष्ठावान समर्थक अजूनही संघटित आहेत आणि त्यांची ताकद आजही राजकीय समीकरणे बदलू शकते, ही ताकद या याच्यामध्ये आहे. पंकजा मुंडे पुढे काय करणार, ही केवळ राजकीय खेळी आहे की नव्या पक्षाच्या तयारीचे संकेत आहेत, याबद्दल बोलणं सध्या तरी उचित ठरणार नाही. मात्र भाजपाची यावर नेमकी काय प्रतिक्रिया असेल नसेल हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं ठरतं. यावर तुमचं मत काय आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.